रेवदंडा ब्रिज.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आजचा बेत आहे आमच्या काशी बीचचा. तर आम्हाला टेम्पोवाल्याने पाठीत उतरवलं आहे, कारण का 200 रुपये भरायला लागतील चौकीला, म्हणून आम्ही आता चालत चाललो आहे पुढं. आणि आता उन्हाळ्याचे दिवस आहेत बोलल्यावर beach तर व्हायला पाहिजे ना. तर आता मस्त की बीचवर चाललो आहे एन्जॉय करायला. आणि आपली कारखान्यातली पोरं आहेत. आणि हा बघ, आपला टेम्पो गेलेला आहे, <laughs> लिकून गेला ना बघ. आणि बाकी काही नाही, आता जाऊन तिकडे एन्जॉय करायचं आहे मस्त की. आणि बाकी आपली एवढी मंडळी आहे, बाकी पुढं चालतात काही उरी राख.
उलटा.
आणि आमचा कधी नाही येणारा व्हिडिओ आज खास येतोय. गेल्या टायमिंगला व्हिडिओ आलाच पण नव्हता, हात तो बोला सूरज.
फेमस होण्यासाठी आलोय.
हां, फेमस होण्यासाठी. आणि मागणं आपल्या धावतच आलेत. काय आहे तो सुंदराम पाडे. तर चला मस्त आहे की भेटू तिकडंच आता.
समोर तर जातो.
आणि व्ह्यू बघा तुम्ही, व्ह्यू बघा. आणि ते बघा चाललं पुरं, ते बघा.
तो बघ किती होप्स मध्ये चाललाय.
चला तिकडं भेटू, चला.
हा, चला तिकडच.
हां, चला चला.
भेटू मग आपण उसळत्या लाटांवर. चला, गुड बाय.
आणि जस्ट आता पोचलोय आम्ही. आणि इकडं बघा बेकार अवस्था. टार्झन. ए, ती कुठली गाडी? टार्झन माहिती. आणि आपल्यासोबत नितू भाऊ, नितू भाऊ पण आलाय. फुल एन्जॉय आहे, फुल एन्जॉय करायचे आहे. आणि आपला टेम्पो गेल्या वर्षी नको. चला, अर्धी पोरं गेली पुढं, चला.
गेल्या वर्षीचा टेम्पो बाळा मीच तो.
मित्र रोहित. चला, जस्ट आता पोचलोय आणि आता जातोय मस्त की. आता पोरा बोलतात की फिरायला जायचं आहे, पण माझा प्लॅन आहे की पवायला जायचं आहे. मी तर पवण्याचे गेटअपमध्ये, पवण्याच्या गेटअपमध्ये आलेलो आहे. आणि मस्त आहे की आम्ही जाऊ दे थोडीशी काय नाही.
जरा बघून घेता, व्ह्यू बघून घेता, त्यानुसार आम्ही प्लॅन करणार आहे. आता काय नक्की करायचं आहे तर समजत नाही. अर्ध फोटोशूट करताना अर्ध खायला बसलं, तर मला पवाची जावाची इच्छा आहे. लाटा जरा कमी आहेत काय?
आहेत आहेत, येत आहेत.
लाटा कमी आहेत, येतात पण बऱ्यापैकी आहेत.
ते बाग आहे, सुंदर आले, सुंदर आले.
आहेत आहेत.
ते मला बलून मध्ये बसवतील का तिकडे?
मी का बोलतोय ते म्हणा, ते उंठाव बसवतो म्हणा.
हे मला बलून मध्ये बसवतो बघ तिकडे बघ.
हां, पैसा घरदार विकायला लागेल आपल्याला. चला मग आता काय नंतर भेटू आपण पुढं. आता काय कायच नाही ठाव ठिकाण.
तिकडे राम सेतू बांधतात.
हां, काय म्हणतात
राम सेतू.
ते?
ओके,
आहे आहे, मेन माणूस आलाय आपला, मेन माणूस, मेन गोव्याचा माणूस आलाय.
ब्रेकअप झालो पण दाखव.
उपयोग काय नाही.
चला काय जास्त
चल चला चला. काय बाकी शिव कायच नाही, आज गर्दीच नाही.
पुढच्यान काय आहे ऊन आहे. अरे अजून आलेच नाही रे लोक.
अरे 12 वाजला, आदेप नाही आली म्हणजे.
अरे जेवून येतील लोक सर्व.
मग आता आपण पवाचा काय नुसता नजारा बघायचा आहे. चला आपण तर काय शिव सौम्य लाटांचा काय विषय आहे आपला? हा
याच्यासारख्या लाटा आपल्याला कुठेच पाहायला नाही मिळणार. गोव्यानंतर हा मिनी गोवा म्हणून प्रसिद्ध असतो.
मिनी गोवा बस, बाकी काय नाही. गोव्याची वेगळी फिलिंग आहे रे.
बाकी मायांना सांगेल काय आहे. बाकी जे तुला पाहिजे ते मायांना सांगेल काय आहे ते नक्की.
बाकी बाई फिलिंग बघा, सौम्य लाटा बघा, सौम्य लाटा. थोडासा प्लॅन म्हणजे चेंज झालाय. आता डायरेक्ट जेवायला बसलोय, तर जेवू आणि मग पवायला जायचं आहे. आता ही बघ आपली फॅमिली सगळी इकडं, मित्र मित्र सगळे बसले जेवायला आणि बिर्याणी आहे
सूरज कुठं आहे?
वास बढिया बास है, बढिया बास.
सूरज काय आहे?
इकडं.
सूरज सागर.
बसला
तर आता जेवतो आणि मग भेटू पाण्यात.
बसला तिकडे.
माझा तर अर्धा जाऊन आलो पाण्यात.
फुल प्रेशर आहे त्याच्यावर.
चला जेवायला या. आता जेवून बिवून आम्ही तिघजण पहिले धावत आलोय, कारण का वालू जाम तापलेले आहे, बेकार पाय तापतात. तर आता आम्ही तिघजण पुढे आलो, बाकीचं येतात हळूहळू. तर आम्ही जरासं मजा करतो, म्हणजे मोबाईल ठेवायला मोकला, पाण्यात नेवायला मोबाईल काय रिकामा नाही, पैसा नाही आपल्याकडे तेवढा. चला आम्ही मजा करतोय बघा. टिंगी
ये क्या है?
आज जाणार आहे ते अशी लाट जाते ना. चले.
कौन है ये लोग? कहाँ से आते हैं ये?
अच्छी तरह से गिरा दिया.
कॅमेरामॅन आपला नीतू भाऊ. आवडतं काय बाकी? बेकार खार पाणी आहे, खार, बेकार खार आहे. ती बघ, मोठी आली, मोठी आली, मोठी आली, मोठी आली, चला. नीतू भाऊ काय? आय, आय, आय. इसमें जाना पड़ेगा. मोबाईल खराब नाही आला पाहिजे बस, बाकी ब्लॉग तुम्हाला टायमिंगला करेल. मोबाईल फक्त व्यवस्थित राहिला बस. येतात बारके येतात माझ्या ना. नीतू भाऊ, नीतू भाऊ फुल एन्जॉय. जास्त कशाला गेली तर भेटायची नाही. आताच आंघोळ बिंघोळ करून मस्त की फ्रेश बीच झालोय, कारण का भरपूर भरपूर म्हणजे आता वाजले 4:30 वाजता आम्ही आंघोळीला आलतो. भरपूर टाईम झाला, पाण्यातच फुगलोय. आणि आता जातोय जरा फोटो बिटो शूट करतो मस्त आहे की, आणि मग निघू 6पर्यंत इकडून. तर बघू कसा काय बाकी, पण फुल एन्जॉय केला. जास्त काय दाखवताना 2 व्हिडिओ काढले, पहिलं पाण्यात घुसला तर त्याच्यामुळं झाला. आता खराब काय झाला नाही, पण पाणी गेला थोडाफार. आता बघू, स्पीकर तर चालत नाही. चला.
भेटतो थोडे उशिरा भेटतो तुम्हाला, थोडे उशिरा भेटतो.
करू नका.
काय ट्रॉफिक करू नका, थांबा आता जरा.
एवढीच माणसं बस.
हां, बाकी नको नाही वरती माणसा. ए बाकी वरती माणसं येऊ नका, बाकी सगळे खाली भरा.
बॅक कॅमेरा चालू आहे का फ्रंट कॅमेरा?
सूरज बोलते आमचा. तर आता फायनली आम्ही निघतो ईशा, 5:30 वाजून गेलेत. आता फायनल म्हणजे निघतोय म्हणजे आता अलिबाग beach करायचा आहे अलिबागचा.
हा
तर अलिबागच्या beach वर चाललोय आम्ही. हा मस्त की सगळे आता तयारी केलेली आहे, कपडे बिपडे चेंज करून एकदम रेडी होऊन तेल बिल लावून तरी आता लावतान दाखवायची गरज होती.
लावा कोण लावा.
आणि आता निघतोय आम्ही.
हा कोणाचा आहे?
हा
मला घे थोडा थकलेल्या अवस्थेत.
चला. आणि इकडे आमचा सूरज लय दमलाय. काय सूरज, काय काय बोलतोय?
काय मार, खूप उसळत्या लाटांवर झेपा घेतल्या डॉल्फिन सारखं, त्याच्यामुळे खूप दमाला झालेला आहे. आता निवांत झोपेची गरज आहे.
फुल दमलास?
Bye bye.
चेहरा तर बघत असशील त्यांचे, त्यांचेच नाही सगळ्यांचे चेहरा झोपच आहे. गेल्यावर आता मस्त आहे की मी ना झोपायचं आहे. ब्लॉग एडिट करत आहे ना.
अरे बस काय भाऊ, तू आयुष्य टेन्शन.
आणि इकडे मॅन ना इकडे इकडे काय भाई, काय का गेल्या वेळी काय तुम्ही बोललेला
टावेल कोणता धावते
नाही, यावेळेला चांगला आहे, यात्रा चांगली होती, यात्रा चांगली भरली होती.
आणि आता यावेळी कशी मजा आली? हा चांगले होते.
पण यावेळेस आम्ही रॉंग मार्गे आल्यामुळे आम्हाला जास्त अस्वलींचं दर्शन
पण
पण गेल्या वेळी आम्हाला जो डोंगरात आलो ना तो नजारा भारी होता.
झालं.
जो आम्ही आता अलिबाग beach अलिबाग वर्षी आलोय तर काय एवढी मजा नाही वाटली.
हा, यावेळचा नजारा एवढा नाही.
पण तिकुशी आलो तो गेल्या वेळी तो क्लास वाटला, पण beach वर मजा नाही.
आणि अस्वली वगैरे बघायला भेटले जास्त करून.
हा अस्वले कंच्या अस्वले.
खूप मजा केली. सूरज भाईने खूप मेहनत घेतली.
हा
माझं मोठं म्हणजे खारीचा वाटा आहे या ट्रिप मागे. ही ट्रिप चं नियोजन म्हणजे सर्व माझ्याकडे होते आणि कालच आपल्या
खपला.
जाऊ दे, काय बोलण्यासारखा विषय काय नाही, जाऊ दे सोडा.
टाइमपास नको, चला.
हा चला चला
अलिबागला जायचं आहे.
चला, भेटू अलिबागलाच भेटू.
A few moments.
आत्ता जस्ट पोचलोय, आत्ता जस्ट पोचलोय. आणि लोकेशन बघा, लोकेशन ही बघ, नजारा बघता ना पोरा. हा हाय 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 क्लास लोकेशन. आणि इकडं बघा मेन लोकेशन, ही बघा मेन लोकेशन, एक नंबर लोकेशन आहे, एक नंबर खतरनाक. आल्यासारखा काहीतरी वाटतंय. अलिबागला आलोय, अलिबाग, नाहीतरी उन्हाचाच आहे तू अलिबाग. चला चला आता जरा फोटो व्हिडिओ काढत आहो, कारण का कायच फोटो व्हिडिओ नाही काढलं, फोटो व्हिडिओ काढून घेतो. आणि नजारा बघा तुम्ही मस्त आहे की एक नंबर. चला चला भेटतो थोडे सर.
चला, अलिबागला आमचा झालेला आहे, आता घरी निघतोय. त्याच्यामध्ये चायनीज खावतोय ना, तर चायनीजला बसू. तर ब्लॉगचा एंड इथंच करतोय आणि ब्लॉगला आपले सपोर्ट असाच करा आणि लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करा का विसरू नका. आणि लवकर जास्त जास्त ब्लॉग टाकायचा प्रयत्न करणार आहे. आणि आपली पब्लिक फुल दमलेली आहे. तर आता भेटू नेक्स्ट ब्लॉगला. बाय.